फेसबुकवरून आता तुम्ही लाखो रुपये कमवू शकता. कसं? फेसबुकला एक बोनस नावाचं ऑप्शन आलेलं आहे ज्याच्यामध्ये तुम्ही लाखो रुपये कमवू शकता एकदम सिम्पली पद्धतीने. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. यामध्ये मी सांगणार आहे तुम्हाला bonus option कसं मिळणार आहे, तुम्ही बोनसमधून पैसे कसे कमवू शकता आणि बोनसचे जे ऑप्शन आलेले आहे त्यामध्ये डॉलर कसे कन्वर्ट करू शकता. ते सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत जे बेल आयकॉन येईल त्याला दाबा, तोडा फोडा, जे करायचं ते करा, पण चॅनल नक्की सबस्क्राईब झालं पाहिजे, कारण की चॅनल सबस्क्राईब करणं आणि लाईक करणं एकदम फ्री असतं. तर जास्त टाइमपास न करता चला सुरू करूया.
बोनस नावाचं एक ऑप्शन आलेलं आहे ज्याच्या मदतीने तुम्ही लाखो रुपये कमवू शकता, पण त्याच्यासाठी काही अटी आहेत आणि काही लोकांना बोनसचं ऑप्शन आलेलं आहे, काही लोकांना आलेलं नाही आहे. तर त्या सगळ्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. तुम्ही फेसबुकवरून कसं bonus option मधून पैसे कमवू शकता. तर आपण दोन ऑप्शनविषयी बोलणार आहे. बोनसमध्ये दोन किंवा तीन ऑप्शन येत असतात, त्या सगळ्यांविषयी चर्चा करणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. तर सर्वात आधी तू काल आपण सांगितलं तुम्हाला की तुमचं प्रोफेशनल डॅशबोर्ड कसं चालू करायचं, तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर आपल्या प्रोफाईलमध्ये टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर आता आज बोलणार आहोत bonus ऑप्शनविषयी. तर इथं तुम्हाला सी डॅशबोर्डला क्लिक करायचं आहे. जसं इथं क्लिक कराल तिथं मॉनिटायझेशनचं एक ऑप्शन असणार आहे आणि जर कधी तुमचं इथं bonus option चालू झालं असेल तर त्याला तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. तर हे आहे performance नावाचं बोनस. बोनस तीन प्रकारचे असतात, एक होतं स्टारचं, दुसरं होतं रील प्ले आणि तिसरं आहे performance. स्टारचं जे होतं त्यामध्ये तुम्हाला स्टार मिळायचे तुमच्या फॅन्सकडून, तुमचे फॅन जे आहे तुम्हाला स्टार सेंड करायचे आणि जे स्टार जे आहेत त्याचे तुम्हाला डॉलरमध्ये कन्वर्ट व्हायचे. दोन नंबरचं आहे रील प्ले बोनस, ज्यामध्ये तुम्हाला बारा मिलियन व्ह्यूज लागत होते तीस दिवसामध्ये. जर की तुम्ही बारा मिलियन व्ह्यूज मिळायचे तर तुम्हाला बाराशे डॉलर यायचे. बाराशे डॉलर म्हणजे जवळपास एक लाख रुपये तुमच्या अकाउंटला येणार होते जर कधी तुमच्या व्हिडिओला बारा मिलियन व्ह्यूज असले तर. तर ते ऑप्शन जे आहे ते सहा महिन्यापर्यंत राहिलं होतं. तर ते दोन हजार एकवीसमध्ये, एकवीस नाही सॉरी बावीसमध्ये तुम्हाला ऑप्शन भेटलेलं होतं. दोन हजार तेवीस चाललं गेलं आणि दोन हजार चोवीससुद्धा आता चालू झालेलं आहे. तर ते ऑप्शन तुम्हाला आता चाललं गेलेलं आहे, सहा महिनेच होतं ते. आणि त्यानंतर performance नावाचं एक बोनसचं ऑप्शन नवीन ॲड झालेलं आहे आपल्या फेसबुकमध्ये. आता ते तुम्हाला आलेलं असेल तर तुम्ही त्याला सेटअप करून घ्या. तर तुम्हाला ते किती डॉलर झालं ते मला माहिती नाही आहे. आता आपण त्याला एकदा सिम्पली क्लिक करूया. तर तुम्ही इथं बघू शकता इथं तीस हजार डॉलरचं ऑप्शन दिलेलं आहे. तीस हजार डॉलर म्हणजे जवळपास आठ सत्तावीस अठ्ठावीस लाख रुपये होता महिन्याचे. तर इथं ट्वेंटी वन डेज बाकी आहे हे क्लेम करण्यासाठी. तर आता हे जे ऑप्शन आहे ते त्यामध्ये तुम्हाला कुठले कुठले काउंट होतील व्हिडिओज वगैरे ते सांगतोय तुम्हाला. यामध्ये रील्स काउंट होणार नाही आहे मित्रांनो. यामध्ये सरळ दिलेले क्रिएट ओरिजिनल कंटेंट, इथे तुम्हाला दिसत असेल वाचलेलं, earn bonuses for comments, shares, views and reaction and all of your eligible public post. इथं रील्स आणि स्टोरीजचे व्ह्यूज किंवा लाईक किंवा कॉमेंट्स इथं काउंट केले जाणार नाही आहे. इथं फक्त तुमचे फोटोज असतील किंवा फीडमधले व्हिडिओज असतील किंवा तुम्ही लिंक्स टाकत असाल, टेक्स्टमध्ये काही टाकत असाल, त्याचे व्ह्यूज, शेअर्स, लाईक आणि कॉमेंट जे आहे ते सगळे काउंट करून तुम्हाला तिथे त्याचं बोनस दिल्या जाईल. आता माझं झिरो याच्यामुळे दाखवतं कारण की मी इकडे जास्त लक्ष देत नाही आहे. आणि हे जे ऑप्शन आहे हे क्लेम करायला जरा अवघड आहे. जर की तुम्ही फोटोज वगैरे तयार करत असाल तर तुम्हाला एकदम भारी प्रकारे हे क्लेम करता येणार आहे. तुम्ही बघू शकता इथं माझे दोन पोस्ट जे आहे त्या इथं काउंट केल्या गेलेल्या आहे. एक व्हिडिओज आहे आणि एक जे आहे इमेज आहे. तर खालची जी इमेज दिसते तुम्हाला तशा प्रकारची ही जी इमेज दिसते तुम्हाला ड्रॉ करून दाखवतो बघा. ही जी इमेज आहे ना, या प्रकारची तुम्हाला इमेज तयार करायची आहे, पण ओरिजिनल लागतात. तुम्ही कुठून उचलून टाकत असाल तर त्या तुमच्या डायरेक्टली कॉपीमध्ये जाणार आणि त्या तुम्हाला त्याचे बोनस वगैरे काहीच भेटणार नाही. आता इथं वरती दिसत असेल तुम्हाला व्हिडिओज, व्हिडिओजमध्ये व्हिडिओज जाणार, नंतर इमेजमध्ये इमेज जसं की मी सांगितलं होतं. टेक्स्टमध्ये जर का तुम्ही फेसबुकला काही लिहित असाल तर ते जाणार आणि लिंक्स वगैरे काही टाकत असाल तर ते इथं जाणार आणि ऑल ओव्हर जे आहे तुम्हाला ऑलमध्ये दिसून जाणार. ओके, तर आता हे जे ऑप्शन आहे काही लोकांना आलेलं आहे, पण हे क्लेम होत नाही आहे, बऱ्याचशा लोकांचं प्रॉब्लेम चालू आहे. तर हे क्लेम करण्यासाठी मी तुम्हाला सगळे काही उपाय सांगितलेले आहे आणि ज्या दिवशी तुमचे शंभर डॉलर होतील त्याच्या पुढच्या महिन्यात एकवीस तारखेपर्यंत तुम्हाला हे पेमेंट तुमच्या अकाउंटला जमा होऊन जाणार आहे. performance क्लेम करणं खूप अवघड काम आहे, कारण की रील प्ले होतं ते खूप सोपं होतं. रीलच्या व्ह्यूजवर डायरेक्टली तुमचे डॉलर काउंट व्हायचे, पण performance मध्ये तसं नाही होत. performance मध्ये तुमचे व्ह्यूज, शेअर सगळे काही क-, गृहीत धरले जाते आणि त्याच्यानंतर तुमचे जे डॉलर्स आहे तुमच्या अकाउंटला पाठवले जाते. आता मी performance कडे जास्त ध्यान देत नाही आहे. इथं एकवीस दिवसाचा तुम्हाला टाईम दिसत असेल, तुम्हाला ड्रॉ करून दाखवतोय बघा, एकवीस दिवसाचा टाईम आहे. तर एकवीस दिवसानंतर हे परत रिन्यू होणार आणि परत इथं तीस हजार डॉलरचं टार्गेट येणार. पण हे मी दर महिन्यात क्लेम करत नाही. काही लोकांना हजारचं आहे, काही लोकांना बाराशे आहे, काही लोकांना पंधराशे आहे. मग तर मला इथं तीस हजार आहे. इथं आपलं द-, एक दोन डॉलरसुद्धा काउंट होत नाही, तर तीस हजार कसे होणार, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल. तर हे सगळं ओव्हरऑल तुम्हाला, अ, फॉलो करायचं आहे. आता माझ्या मागे एवढे सगळे, अ, कामं आहेत, माझं फॅमिली ब्लॉगिंगसुद्धा आहे किंवा माझं टेक्निकल चॅनल आहे, सगळं काही हँडल करून हे करणं मला शक्य नाही आहे, म्हणून हे तुम्हाला झिरो दिसत असेल. पण, अ, ठीक आहे, जर काही तुमच्याकडून होत असेल, तुमच्याकडे ऑप्शन आलेलं असेल तर तुम्ही नक्कीच फॉलो करा, जेणेकरून तुमचं हे performance bonus नावाचं ऑप्शन चालू होईल आणि तुम्ही महिन्याला एक लाख रुपये किंवा पन्नास हजार किंवा चाळीस हजार मिनिमम दहा हजार तरी कमवू शकता एकदम सिम्पली पद्धतीने. तर हे bonus option तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट्समध्ये सांगा. याच्याविषयी काही प्रश्न असतील ते देखील सांगा आणि हे ऑप्शन तुम्हाला आलंय का नाही ते पण सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला बघत असेल तर फॉलो करा. आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी आणि सगळ्यांना बाय बाय.